आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते ऑल ऑफ you.
नमस्ते.
तर खराटे,
आत्मा नमस्ते.
सगळ्यांना.
परिचय तुमचा द्या, परिचय आणि झाल्या कशा तुम्ही ग्रँडमास्टर सांगा आम्हाला.
मी VASUDHA KHARADE, पुण्याहून आहे मी. खरं तर रेकी हा शब्द मी खूप वर्षापूर्वी ऐकलेला आहे, जवळजवळ 30-35 वर्षापूर्वी ऐकलाय. छोट्या जाहिराती यायच्या सकाळमध्ये, तेव्हा ते जाहिरात असायची, रेकी शिका आणि जीवन बदलून टाका. तेव्हा मला तेव्हापासूनच रेकी म्हणजे काय असेल काय असेल खूप असं वाटायचं, काय असेल शिकावं, पण कधी संधीच नाही मिळाली आणि कुणी ते सांगायला पण नव्हतं आणि कुणाला माहिती पण नव्हतं. तेव्हा काही इंटरनेट वगैरे नव्हतेच आणि पुस्तकं वगैरे पण कधी मिळाली नाहीत कधी वाचायला कुणी, म्हणजे
पण फक्त ते लग्न झाल्यानंतर मी मिस्टरांना विचारलं रेकी शिकू का मी, तर त्यांना ते इतकं विचित्र वाटलं. त्यांना फक्त रेकी म्हणजे हे एवढं माहितीये की पोलीस आणि गुन्हेगार या दोन गोष्टी रेकी करतात, ते त्यांना तेवढंच माहितीये. ते म्हणतात तुला कशाला रेकी करायची, तुला काय कुठे गुन्हा करायचा आहे का कुठे गुन्हा शोधायचा, त्यांना माहितीच नव्हतं. कारण त्या ह्याच्यामध्ये त्यांना रेकी म्हणजे पोलीस आणि गुन्हेगार करतात हेच माहिती, कधी त्यांनी हा रेकी शब्द ऐकला नव्हता. पण मी त्यांना तेव्हा समजू शकले नाही.
तुमचा आवाज अचानक कमी झाला, अचानक तुमचा आवाज कमी झाला का बरं बघा तुमचा आवाज.
हेडफोन काढला त्यांनी कानात.
हो का, अच्छा, हेडफोन काढला का? हा,
हेडफोन घातल्यामुळे मला माझाच आवाज नीट येतो.
आता येतोय का नीट?
एकदम ओके आहे. हा,
आता येतोय.
हेडफोन घातल्यामुळे मला, अच्छा, म्हणजे हेडफोन काढल्यामुळे येत नसेल कदाचित. तर मला माहितीच नव्हतं असं पोलीस आणि गुन्हेगार रेकी करतात, माझ्या डोक्यातच नाही. आता परवा जेव्हा काश्मीरमध्ये जी घटना घडली पहलगामची, त्याच्यानंतर 2 दिवसांनी एक पेपरमध्ये बातमी आली होती, अतिरेक्यांनी पहलगामवर केली रेकी. तेव्हा त्यांनी मला सांगितले, बघ आता कळलं का तुला कशी रेकी करतात पोलीस आणि गुन्हेगार. तेव्हा मला कळलं की गुन्हा करण्याच्या आधी तिथे सगळे जाऊन चेक करतात, की म्हणजे सगळी पाहणी करतात, तर त्याला रेकी म्हणतात. तो रेकी शब्द वेगळा आहे, त्याला रिकॉन्सिनन्स म्हणतात. ते मला नंतर कळलं, मला तो आत्ता कळला शब्द. पण मी त्यांना सांगितलं रेकी अशी नसते, ही रेकी जी आहे ती खूप वेगळी आहे. आपल्या ऋषी मुनींनी ह्याच्यावर आधी सगळ्यात महत्वाचं त्यांनी ही शोधून काढलेली आहे. नंतर मग पुढे गौतम बुद्धांनी, त्यांच्या शिष्यांनी आणि नंतर ना जपानमधून ती आली, हे त्यांना सगळं सांगितलं मी. तेव्हा त्यांना पटलं ते कसं बरं, त्यांनी हो म्हटलं. मग त्यानंतर मी 22 साली, म्हणजे तेव्हा कोरोना नुकतंच संपत आला होता, म्हणजे चालूच होता तसा, तेव्हा 22 साली पहिली रेकी शिकले मी, तीन लेवल शिकले. तेव्हा नंतर मेडिटेशन चालू होते माझे.
नंतर मला अजून खूप अभ्यास करायचा होता याचा. तर त्याच्यानंतर पुन्हा एकदा दुसरे एक शिकवणारे ग्रँडमास्टर होते, त्यांच्याकडून पण बरीच माहिती घेतली, शिकले. त्यांच्याकडनं वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निक शिकले. पण माझा अजून असं होतं, अजून खूप शिकावं, खूप शिकावं, रेकी म्हणजे काय अजून खूप सखोल अभ्यास करावा. तेव्हा आता मागच्या वर्षी जवळजवळ ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तुमचा व्हिडिओ ऐकला होता. तेव्हा तुम्ही तो आत्मा नमस्ते हा पहिला शब्द ऐकला, तेव्हाच तुमच्या प्रेमात पडले मी, असं म्हणते मी. <laughs> मला तो शब्दच खूप आवडला. म्हटलं आत्मा नमस्ते हा पहिल्यांदाच ऐकलं मी. सगळ्यांना आपण जनरली नमस्ते करतो, पण आत्म्याला नमस्ते करणारा पहिलाच प्रकार पाहिला मी. आणि मग नंतर त्यानंतर तुमचे व्हिडिओ बघितले मी आणि नंतर मग तुम्हाला फोन केला होता. तेव्हा तुम्ही पण प्रवासात होता वाटतं. आणि नंतर मग 1 जानेवारी 2025ला तुमच्याकडे जॉईन झाले. आणि तुमच्याकडनं मग असा प्रवास 3 लेवल केल्या, नंतर ग्रँड मास्टर इथपर्यंत आले मी.
नक्कीच.
असा तुमच्यापर्यंतचा प्रवास. हो.
आणि वसुधाताई, तेव्हा असं ठरलं होतं डायरेक्ट ग्रँड मास्टरला यायचं. मी म्हटलं फर्स्ट, सेकंड, थर्ड पण करूया, ते तर झालं.
हो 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 हो.
त्या गोष्टीचा फायदा झाला का, की आपण फर्स्ट पासून पुन्हा आलो, या गोष्टीचा तुम्हाला खरोखर फायदा झाला का?
हम्म. हो हो, झाला ना. कारण मी फर्स्ट, सेकंड, थर्ड हे 2 वेळा केलं होतं. तिथे एवढी माहिती मिळाली नव्हती. म्हणजे तुम्ही जेवढं डीपमध्ये जर नॉलेज दिलं आणि सगळ्यात महत्वाचं मेडिटेशन करून घेतलं. माझं मेडिटेशन खूप थांबलं होतं म्हणजे जानेवारीच्या आधीपासून, म्हणजे त्याला किती प्रयत्न केले तरी होतच नव्हतं. पण 1 जानेवारीपासून जे चालू आहे मेडिटेशन, केवळ तुमच्यामुळेच ते मेडिटेशन मी अजूनही चालू ठेवले, कारण मला मेडिटेशनसाठीच रेकी शिकायची होती. मला मेडिटेशन करायला खूप आवडतं. मला मेडिटेशन करायची तेव्हा पण इच्छा होती, पण ते काय घरातल्या काही कामांमुळे होत नव्हतं. पण आता कसं कंपल्सरी मी स्वतःला सांगते, मेडिटेशन केल्याशिवाय जेवायचं नाही. आणि रोज मी मेडिटेशन एक तरी करतेच किमान, तसं 2 करण्याचा प्रयत्न करते, पण एक तर करतेच करते. तर पहिल्या लेवलला पहिलं केलं, दुसऱ्या लेवलला दुसरं, तिसऱ्या लेवल तिसरं, आता ग्रँड मास्टर आणि दुसरं जे आहे ते अंतर्मनाचं ध्यान ते करते.
खूप सुंदर.
तर मला माहिती खूप मिळाली, नॉलेज मिळालं खूप. म्हणजे हे जे तुम्ही प्रोटोकॉल सांगितले, आणखीन सिम्बॉल पण नवीन नवीन मिळाले मला. सती सिम्बॉल नव्हता माझ्याकडे, त्यानंतर मोटर झेनो नव्हता, असे 2-3 सिम्बॉल एक्स्ट्रा मिळाले मला. की म्हणजे खूप छान नॉलेज मिळालं, एवढं सांगू शकतो.
खूप छान. काय बदल झाला?
बदल सगळ्यात महत्वाचं, निगेटिव्ह विचार सगळे संपले, पूर्ण पॉझिटिव्ह, जे काही बोलायचं ते पॉझिटिव्ह. दुसरं इतर कोणी बोलत असेल त्यांना मी सांगते असं नाही बोलायचं, त्याच्याऐवजी तुम्ही हा शब्द वापरा. तर ते इतरांना अजून काही समजत नाही असं का बोलायचं ते, तर मी फक्त सांगते, नंतर सांगते मी तुम्हाला, पण हे असं बोलू नका. त्यानंतर ज्या गोष्टी आहेत तशा स्वीकारायच्या, त्याला म्हणजे जिथे काय आपलं चालतच नाही अशा गोष्टींमध्ये आपलं डोकं नाही लावायचं, म्हणजे आहे तसं स्वीकारायचं त्याला.
हे सगळ्यात महत्वाचं ते शिकले. म्हणजे थोडक्यात शिकायत मत करो म्हणतात तसं. कुठल्याही गोष्टीची हे नाही करायची, हे असं का तसं का. जिथे आपलं काही चालत नाही तिथे आपण काय करणार ना. तर ते सगळं स्वीकारायला शिकले.
बरोबर.
स्वीकार भाव तो महत्वाचा आहे, तो शिकले.
हं.
आणि <clears throat> एक स्ट्रॉंग म्हणजे मन स्ट्रॉंग झाल्यासारखं वाटतं खूप. म्हणजे पहिलं नव्हतं एवढं, थोडी भीती वगैरे मनात होती, टेन्शन नव्हतं पण भीती होती. पण आता अजिबात भीती वगैरे काही वाटत नाही. कोणी असं गेलेला माणूस बघितला ना तर खूप भीती वाटायची मला, अगदी आत्तापर्यंतच, 6 महिन्यापर्यंत. पण आता नाही तसं वाटत. मी प्रत्यक्ष जाऊन बघू शकते तिथे, अगदी त्यांच्या पाया सुद्धा पडून आले. आता 2 महिन्यापूर्वी एक जण गेले आमच्या इथे त्यांच्या, पण मी अशी कधी जात नव्हते, कोणी असं भीती वाटायची खूप.
हं.
तर ते एक डेअरिंग आलं माझ्यामध्ये, म्हणजे थोडंसं असं वाटतं स्ट्रॉंग झाल्यासारखं वाटतं मनानं.
खूप छान. आणि केव्हाच भीती घाबरण्याचं काही कारणच नाहीये.
हा फायदा झाला. हो.
आता आपण मृत्यू, मृत्यू उपरांत जीवन सगळ्या गोष्टी अनुभवल्या आहेत.
हो, पण तेव्हा तेव्हा हे माहिती नव्हतं ना काही.
तर ते
हा, तेव्हा माहिती नव्हतं मला.
हं. खरंच.
कोणी गेलं म्हटलं तरी खूप भीती वाटायची, हातपाय थरथर कापायचे माझे. का वाटायचं माहित नाही, पण आता नाही तसं काय वाटत. आता हे कळलंय, म्हणजे स्वीकार केलाय तोच म्हणून.
आणि ग्रँडमास्टरनी नेमकं काय दिलं?
तेच पहिल्यांदा स्ट्रॉंग झाले मी, हे तर दिलंच दिलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॉलेज दिलं खूप, जे आतापर्यंत थोडं जास्त माहिती नव्हतं त्याच्याबद्दल. तुम्ही जे काही खूप नवीन नवीन गोष्टी शिकवल्या आहेत त्याच्यामध्ये, जसं आई वडिलांना किंवा माफ करणे, हे माफ करायला शिकले सगळ्यात महत्वाचं. माफी मागणे, माफ करणे हे सगळ्यात महत्वाचं शिकले. आणि आई वडिलांविषयी तशा तक्रार नव्हत्या कुठल्या, पण तुम्ही पत्र ते लिहायला सांगितलं होतं, त्याच्यामुळे काय झालं, सगळं मनातलं सगळं बाहेर पडलं. आणि ते तुम्ही सांगितलं होतं पत्र लिहायला, तर ते लिहिलं, त्याच्यामुळे खूप फायदा झाला त्याचा मला. ते मनात काही राहिलंच नाही तसं, तसं काही नव्हतंच, पण थोडंफार जे काही छोटे बारीक सारीक असतं ते पण निघून गेलं. आता काहीच नाही तसं आता. म्हणजे मनात ते लिहिल्यामुळे ते सगळं काय झालं, बाहेर पडलं सगळं, मनात काही ठेवलं नाही, ते सगळं बाहेर गेलं. त्यामुळे एकदम मोकळं वाटतं, आनंद वाटतो, समाधान वाटतं खूप. अजून?
इनर जर्नी झाली तुमची?
हो, असं वाटतं नक्की. मला असं वाटतं 20 वर्ष मागे जगते मी. 20 वर्ष मागे जगते असं वाटतं.
मी इनर जर्नी विचारली आहे. मी इनर जर्नी विचारली आहे. ते सगळं.
इनर, हो, इनर पण, हो, इनर सुद्धा वाटतात. म्हणजे कामं होतात बरोबर. आणि हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे केस गळत होते ते गळायचे थांबले. ते कुणीतरी मध्ये सांगितलं होतं, माझे केस पण गळत होते ते थांबले. काय केलं नव्हतं मी. त्यानंतर इथे ना गालावरती खूप वांग होते माझ्या, अगदी मागच्या वर्षी पूर्ण डिसेंबर पर्यंत. जसं मेडिटेशन सुरू केलं तसे आपोआप गेले ते वांग. मी तर काहीच केलं नाही. माझी बहिणीला पण असेच वांग आहेत. ती काय करते, औषध घेते, औषध बंद झालं की परत वांग येतात. मला म्हणते तुला वांग कसे काय परत आहेत काय?
<laughs>
म्हटलं आता येणारच नाहीत कधी ते. ते सगळे गेले, म्हणजे थोडं दिसत असेल पण जवळजवळ 98% गेलेत. अगदी एखाद दुसरा डाग असेल, ते वांग गेले.
वाह!
आणि टाचा दुखत होत्या मागच्या पूर्ण वर्षात. उठलं सकाळी की पहिलं टाचच दुखायची खूप. त्यालाही काय केलं नाही, तेही आपोआप गेलं. टाच दुखायचं संपलं, वांग गेले आणि केस गळायचे थांबले. असं म्हणजे मेडिटेशनमुळेच झालं नक्कीच. मला त्याच्यामुळेच खूप फरक जाणवतो. आता काय कसं हो, दात दुखतं म्हणजे काय पण माहिती नसतं, लक्षात येत नाही. चांगलं वाटतं, म्हणजे एकदम फ्रेश वाटतं सकाळी उठल्यावर. अगदी असं वाटतं कशाला उठायचं, टाच दुखते, नको वाटायचं, असं लोळत पडावं वाटायचं. आता नाही तसं होत. आता मेडिटेशन करायचं असतं त्यामुळे लवकर उठावंच लागतं. स्वतःलाच एक आपण सांगतो ना, पुश करतो आपण, आता उठलंच पाहिजे, आता लोळायचं नाही, कंटाळा नाही करायचा. हे शिकलो आपण त्याच्यात.
झोपूच शकत नाही कोणी. मेडिटेशनची अशी ओढ लागते ना.
नाही, नाही.
<laughs>
हो, खूप लागतं.
उठावंच वाटतं. खूप सुंदर.
हो.
आणि स्वतःचं निरीक्षण केलं की अनेक सगळ्या गोष्टीचा बदल स्वतःमधला कळतो. निरीक्षण करावं लागतं स्वतःच, स्वतःसाठी हळूहळू.
हो, नक्कीच.
आणि हे हळूहळू गोष्टी कळतात की अरे मला हे होतं, हे होतं, असं हळूहळू कळतं.
हो, हो.
हो की नाही?
हम्म. हो.
खूप सुंदर, खूप सुंदर.
स्वतःमधले जाणवतात बदल आपल्याला. हो. छान वाटतं.
कोणतं मेडिटेशन सगळ्यात जास्त आवडलं?
मला तिसरं सांगितलं मी मागचं थर्ड लेवलचं, आणि हे आताच ग्रँड मास्टरचं आहे, ते खूप आवडतं. ते मधला जो थोडा सायलेंट टाइम असतो ना, तेवढ्या वेळात मी खूप अफर्मेशन देते स्वतःला. तेवढ्या वेळात तो वेळ घालवत नाही वाया, तो लगेच मी मला जे हवे ते अफर्मेशन देते.
त्या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या आज्ञाकडे लक्ष द्या.
हो हो, आज्ञा चक्राकडे लक्ष देऊनच करते. हो.
खूप छान.
पूर्ण लक्ष देऊनच.
आनंदी आनंद सर्वे.
छान वाटतं.
आनंदी आनंद सर्वे.
आनंदी आनंद. मी सगळ्यांना म्हणतेच.
आल्या होत्या, त्यामुळे त्यांना कुठेतरी एक सल्ला दिला होता वसुधाताईंना की तुम्ही ना फर्स्ट सेकंड थर्ड करा. ओके, बघूनच घेऊया. 2 वेळा गेला, 3 वेळा, एक वेळ परत करूया, जाऊ द्या.
हो. हो. मग मी लगेच म्हंटल जाऊ दे, ठीक आहे, काय नवीन काहीतरी बघा शिकायला मिळते का बघू.
हा, चला, तर म्हणून त्यांना विचारलं की खरंच तुम्हाला काहीतरी नवीन का?
ठीक आहे म्हटलं, बघू करून.
तर
त्यामुळे जवळजवळ 5 महिने आपण म्हणजे एकत्र आहोत.
सोबत आहे. येस.
आपल्या सोबत आहे. हो.
हा 5 महिन्याचा प्रवास कसा झाला मग तुमचा?
एकदम सोपं वाटतं, म्हणजे अवघड काही वाटत नाही आता मला. कुठलीच गोष्ट अवघड वाटत नाही आता करायला. सगळ्या नॉलेज मला घेता येतं, म्हणजे पटकन कुठलंही, आणि पटकन कळतं मला. असं असं खूप वेळ लागत नाही. एखादी गोष्ट नवीन शिकायची असेल ना, असं काय म्हणायचं त्यांना पटकन कळतं मला.
खूप सुंदर.
असं वेळ लागत नाही कुठल्याही गोष्टीला. हां.
येस. तुम्ही
मला म्हणजे आधी वाटायचं हे.
20 वर्ष मागे गेलो आहे, 20 वर्षाची रिव्हर्स जर्नी झाली आहे.
हां.
मग असं काय आहे की जे आता पूर्ण करायचं आहे, की त्या 20 वर्षामध्ये काहीतरी राहिलं होतं?
हो. हं. हेच राहिलं होतं, माझी रेकी शिकायची राहिली होती. त्याच्यातच मला अजून खूप अभ्यास करायचा आहे. अजून खूप खूप नॉलेज घ्यायचंय. खूप आवडेल मला हे खूप नॉलेज.
नक्की. आनंदी आनंद सलोनी.
आणि इतरांना पण सांगायचंय. हो. माझ्या आईला पण मी रेकी दिली होती. आता मी 4-5 दिवस नव्हते मध्ये, तेव्हा महाबळेश्वरला गेलो होतो आम्ही ट्रिपला. आई एकटीच घरी होती. अशी एकटी कधी राहिली नाही आई. म्हणजे आता तिचं वय 87-84 आहे. तर ती करते स्वतः स्वतः सगळं, उठून बसून सगळं करते. तर तिने मला म्हणाली, जाऊ दे तुम्ही जा, माझा नका विचार करू. इतर वेळेला बहिणी वगैरे येतात, आई एकटी असते तेव्हा. पण आई म्हटली तुम्ही जा, आता माझ्यासाठी थांबू नका. म्हणजे मी आईला पूर्ण रेकी दिली, घराला पूर्ण रेकी दिली. ते काय पिलर काढले घरामध्ये, म्हणजे मेडिटेशनमध्ये घराच्या दोन्ही दरवाजांच्या बाहेर पिलर काढले, वरती सिलिंगला, खाली सगळीकडे. आणि तिला पण रेकी दिली, तिला सुरक्षा चक्र दिलं. आणि मग आम्ही गेल्यानंतर आल्यावर विचारलं, ती म्हणली मला कधीच एकटं वाटलं नाही, कधी भीती वाटली नाही, कधी टेन्शन आलं नाही. माझ्यावर कोणतरी आहे असं सतत वाटत होतं मला. मला कधीच भीती वाटली नाही, मलाही कधी टेन्शन आलं नाही. अशी आई एकटी आहे घरात, लाईट गेली तर काय करेल. पाऊस खूप होता ना त्यात, लाईट वगैरे जायची जायची. मला कळलं होतं लाईट गेली, तर म्हटलं आता लाईट गेली तर पाणी कसं येणार किंवा कशी करेल ती. तर ती म्हणली आपल्या इथं लाईट नाही गेली, बाकी सगळीकडे गेली होती, सगळीकडे गेली होती लाईट, आमच्या इथेच नव्हती गेली, आमच्या एरियामध्ये म्हणजे बाकी सगळीकडे लाईट गेली होती.
खूप छान, खूप छान. आणि पाणी आलंही नसतं लागलं.
तर त्यामुळे तो एक छान अनुभव आला आईला. हा.
तुम्ही घरी नसल्यानंतर पाणी तिला जास्त लागलंच नसतं ना तिने.
हो. हां. तरी पण म्हणजे झालं, आमच्या एरियामध्येच फक्त लाईट होती, बाकी सगळीकडे लाईट गेली होती. असं म्हणजे तो एक चांगला अनुभव आला.
खूप छान.
सगळे म्हणत होते पुण्यात 3 दिवस लाईट नाही, लाईट नाही, असं आम्हाला मेसेजेस आले होते. म्हटलं आता 3 दिवस लाईट नाही तर काय करायचं, प्रश्न पडला होता. पण मी सतत विचारते, म्हटलं आपल्याकडे लाईट नाही गेलेली. तो एक छान वाटलं. म्हणजे रेकीनीच ते केलं, ब्रह्मांडाने ते मदत केली खूप.
किती लोकांपर्यंत पोहोचवावी?
भीती नाही वाटली अजिबात, घाबरली नाही.
आपल्या कुटुंबातील किती लोकांपर्यंत, आपल्या कुटुंबातील किती लोकांपर्यंत ऊर्जा पोहोचवावी?
हा.
असं वाटते.
असं वाटतं सगळ्यांनीच करावं, सगळ्यांनीच करावं असं वाटतं. माझ्या मुलींना पण मी देणार आहे. मिस्टरांचं काय माहिती नाही त्यांचं. आई पण म्हणते मला करायचं. माझ्या बहिणीला पण मी सांगते. तिचं थोडंसं ती निगेटिव्ह जास्त आहे, तिला अजून थोडं यायला वेळ लागेल. तिची मुलगी मात्र तयार आहे करायला.
नक्की.
ती तिच्यासाठी पण मी रेकी दिली होती तिच्या लग्नासाठी. ते पण आता जवळजवळ 90% ठरलेलंच आहे. ती पण म्हणते मला तुझ्या रेकीचा खूप छान फायदा झाला तिच्या करिअरसाठी, लग्नासाठी. ती मला नेहमी म्हणते मला रेकी दे, रेकी दे.
करण्यासाठी आपल्याला आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. वसुधाताई, तुम्हाला काही सांगायचं आहे अधिक?
ही सगळ्यांनी रेकी शिकावी खरंच. म्हणतात ते मोदीजींचं वाक्य होतं ना, हर घर तिरंगा, <laughs> तसं म्हणते हर घर रेकी जायला पाहिजे. प्रत्येक घरात एका तरी रेकी शिकली पाहिजे, तर या समाजाचं कल्याण होणार आहे. आता भविष्यकाळात तर काय माहिती नाहीये, त्यामुळे प्रत्येकाने स्ट्रॉंग होणं खूप गरजेचं आहे. सगळ्यांनी मनाने स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, कारण पुढचे आयुष्य म्हणजे पुढचं खूप अवघड आहे असं बरेच व्हिडिओमध्ये मी ऐकते. खूप काही काही घडणार आहे पुढच्या आयुष्यात, तर त्याचे सगळ्यांनी स्ट्रॉंग असणं, जे रेकीत आहेत ना त्यांना
जोडलेले लोक या ब्रह्मांडाचे लेकरं जे आहेत ते छान प्रकारे घेऊन जाणार ऊर्जावान असणाऱ्या लोकांसाठी.
हा हा तेच. हो हो हो.
म्हणून प्रत्येकाच्या
मी अनेक जणांचे हे ऐकते, हो, व्हिडिओ ऐकते, तर ते म्हणाले जे रेकीमध्ये आहेत ते खूप सेफ आहेत.
युनिव्हर्स सोबत.
हा, युनिव्हर्सिटीत जोडलेले सगळ्यांनी राहा, हे सगळं सांगत असतात ते.
तर मी असं सांगेन वसुधाताई, नक्कीच.
तर त्यामुळे सगळ्यांनी रेकी शिकावी अशीच इच्छा आहे.
तर मी असं सांगेन एक थोडंसं तुम्हाला थांबवून की रेकीच नाही तर कुठल्याही आध्यात्मिक मार्गासोबत पण परिपूर्णपणे जोडा. ओके, स्वतःची एनर्जी लेवल तेवढी वाढवा.
हम्म. बरोबर. हो, बरोबर.
असं करा. पण मग त्यातल्या त्यात जर रेकी सोबत आला तर येथे जे टेक्निक आहे ते टेक्निक खूप सुंदर आहेत, ज्या टेक्निकच्या सहाय्याने आपण म्हणूया घंटो का काम मिनटो में जसा होते तशा प्रकारे आपली कमी साधनेमध्ये आपल्याला अधिकाधिक लाभ मिळतो.
हो. बरोबर. हो,
खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
बरोबर आहे. हो. खूप धन्यवाद. Thank you.
आत्मा नमस्ते.
Thank you very much. आत्मा नमस्ते.
आनंदी आनंद सगळीकडे.
Thank you. Thank you.